जेव्हा सात आठ वर्ष मुंबईत आणि त्याच्या आधीच्या आठ दहा वर्ष पुण्यात प्रॅक्टिस माझी चालू असायची, तेव्हा अनेक लोक गावाकडून यायचे, काही सेकंड ओपिनियनला यायचे, काही कॉम्प्लिकेटेड केसेस असायचे तर त्याच्या ऑपरेशनला यायचे. हे असे बरेच लोक आपल्याच गावाचे तिकडचे सगळे बेसिक रिपोर्ट घेऊन सगळे मेजर गोष्टी करायला शहराकडे आले असं हे दिसायचं. मग मला असं तेव्हा आईवडिलांचा आईवडिलांनी आईवडिलांचा व्यवसाय सुद्धा मेडिकलचा असल्यामुळे त्यांनी ऑलरेडी एक सुरुवात केली होती गावाकडे की शहर न निवडता त्यांनी गावाकडे एक हॉस्पिटल टाकून ती त्यांनी एक सुरू केलं होतं. त्याला त्याला त्यांनी हॉस्पिटलचं त्यांनी एका मेडिकल कॉलेजमध्ये रूपांतर केलं, मेडिकल कॉलेजच्या हॉस्पिटलमध्ये रूपांतर केलं. तर तोच वारसा घेऊन मला असं वाटलं की आपण ज्या कॉम्प्लिकेटेड गोष्टी ज्या शहराकडे होत आहेत पण गावाकडे होत नाहीत त्या आपल्या हॉस्पिटलमार्फत का आपल्याकडे नाही कराव्या, अशा विचाराने आपण परत येऊन त्या सगळ्यावरती काम करायला लागलो. आणि बरेच त्याच्यानंतर गेल्या चार पाच वर तीन चार वर्षामध्ये सुपर स्पेशालिटीचे तज्ज्ञ आपण अजून शहराकडनं आणले. जर काही कॉम्प्लिकेटेड ऑपरेशन असेल तर आपण आज दिल्लीहून दर शनिवार दर रविवारी महिन्यातला एक रविवारी आपण लहान मुलांचे हृदयाचे ऑपरेशनला दिल्लीहून बोलवतो. आपण महिन्यातनं दोनदा मुंबईच्या काही तज्ज्ञ डॉक्टरांना बोलवतो कॉम्प्लिकेटेड ऑपरेशनसाठी. तर हे सगळं लोकांनी एवढ्या तिथे न जाता डॉक्टर येऊन जर आपल्याकडे अनेक लोकांचे ट्रीटमेंट करू शकेल तर तसं त्याच्यामध्ये एक वेगळाच लोकांसाठी ती सेवा झाली. आणि त्याच्यामध्ये लोकांना जो वेळ जायचा इकडून शहरातून गावात, म्हणजे गावातून शहराकडे जायला म्हणा, जे नातेवाईक मध्ये एकच नातेवाईक जाऊ शकायचा, जाण्याचा खर्च कधी कधी असं व्हायचं की तिथे पोहोचेपर्यंत, कारण की कितीही म्हटलं तरी पेशंट एक आजारीच असतो आणि तो त्याला तशा अवस्थेमध्ये ट्रान्सफर करणं हे पण काही सोपं काम नसायचं. कधी कधी पोचेपर्यंतच पेशंट सोबत कॉम्प्लिकेशन होऊन पेशंटच्या डेथ झाल्या. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल करून देणं हेच नंतर आपला अभ्यास सुरू राहिला. आणि अजूनही अजूनही विविध सेवा आपण आपल्याकडे कशा आणू शकतो, ज्याच्यासाठी काही काही आता बऱ्याच आपण सुरुवात केली सुपर स्पेशालिटी, पण अजूनही वाटतं की ह्याच्यावरती आपण अजून अभ्यास केला पाहिजे, अजून तज्ज्ञ आपण शोधले पाहिजे जे आपल्या शहरात येऊन करतील. आणि आपल्याकडे सध्या रेडिएशन रेडिओथेरपी जे विषय आपल्याकडे नाही आहे, सध्या आपला पूर्ण फोकस त्याच्यावर आहे की आपल्याकडे कॅन्सरची ट्रीटमेंट रेडिओथेरपीच्या मार्फत कशी करावी.